पाकिटात ही वस्तू ठेवल्याने रोज कुठल्याही मार्गाने नवीन पैसा येतो. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, चुकूनही या वस्तू पर्समध्ये किंवा पाकिटमध्ये ठेवू नका, नाहीतर पाण्यासारखा पैसा वाया जातो, पैशाला गळती लागेल. फक्त ही एक वस्तू ठेवा, पाकिट सदैव पैशाने भरलेले राहील. मित्रांनो, आपल्या पर्समध्ये अनेकदा पैशासोबतच इतर अनेक वस्तूही ठेवल्या असतात. अनेकदा यातील काही वस्तू तर आपण कित्येक दिवस वापरतही नाही किंवा त्या बिनकामाच्या तरी असतात. वास्तुशास्त्रानुसार अशा अनेक वस्तू आहेत ज्या पर्समध्ये अजिबात ठेवू नयेत. पैसा कमवणं हे जितकं कष्टाचं आणि मेहनतीचं काम असतं, त्याहूनही जास्त कठीण काम असतं ते पैसा योग्यरित्या वापरणं, टिकवणं. अनेकदा घरामध्ये किंवा अनेक व्यक्तींकडे पैशांची भरभराट होत असते, मात्र हातात पैसा काही टिकत नाही. दिवस बदलतात आणि त्यांना अचानक गरिबीचा सामना करावा लागतो, कारण लक्ष्मी त्यांच्याकडे येऊन बघते, मात्र त्यांच्याकडून लक्ष्मीचा आदर केला जात नाही. त्यामुळे लक्ष्मी त्यांचे घर परत सोडून निघून जाते आणि त्यांना परत गरिबीचा सामना करावा लागतो. म्हणून पैशाच्या बाबतीत अशा चुका करू नयेत. जर तुम्हाला पैशाच्या बाबतीत या चुका टाळायच्या असतील तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ मनापासून नक्की लिहा. तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, पैसा येऊनही तो टिकत नाही अशी अनेकांची समस्या ऐकली असेल. जर तुमच्याकडेही आलेला पैसा टिकत नसेल तर तुम्ही वास्तुशास्त्रांमध्ये सांगण्यात आलेले काही उपाय करून अनुभव घेऊ शकता. पर्समध्ये अशी कोणतीही वस्तू ठेवू नका ज्यामुळे माता लक्ष्मीला त्रास होईल. पर्समध्ये नेहमी त्याच वस्तू ठेवा जेणेकरून देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तिचा आशीर्वाद तुमच्यावर राहतील. चला तर मग जाणून घेऊया पर्समध्ये काय ठेवावे आणि काय ठेवू नये. या वस्तू पर्समध्ये ठेवणं शुभ असते. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्यावर सदैव कृपा राहते आणि तिच्या आशीर्वादामुळे आपले पाकिट सदैव भरलेले राहते. नंबर 1, तांदूळ हे कोणत्याही शुभ कार्यासाठी वापरले जातात. यासाठीच वॉलेटमध्ये तांदूळ ठेवल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहतो आणि भरभराट होऊन पैसा टिकू लागतो. तसंच हातात पैसा टिकण्यासाठी तुम्ही तांदळाच्या काही दाण्यांना हळद लावून या अक्षदा पर्समध्ये ठेवू शकता. आपल्या घरात असलेली तिजोरी नेहमी दक्षिण आणि पश्चिम दिशेच्या मध्यभागी असावी किंवा फक्त पश्चिम दिशा ही तिजोरीसाठी उत्तम असते. नंबर 2, वास्तुशास्त्रानुसार या दिशेच्या स्थानावर पैशाची खास बचत होत असल्याचे म्हटले जाते. त्यामुळेच या ठिकाणी तिजोरी ठेवल्यास अनावश्यक किंवा चुकीच्या पद्धतीने पैसे खर्च होत नाहीत. त्याऐवजी पैशांमध्ये सतत भर पडत राहते. नंबर 3, चंद्रग्रहणाच्या दिवशी रात्रभर 1 रुपयाचे नाणे चंद्रप्रकाशात पाण्यात ठेवावे. तेच नाणे पर्समध्ये ठेवावे. धनाची आवक एवढी वाढते, धन सांभाळणे कठीण होते. हा उपाय करून पाहण्यासारखा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, अनुभव सिद्ध आहे. नंबर 4, महादुर्गा किंवा महालक्ष्मीचे नाणे पर्समध्ये ठेवणे अत्यंत शुभ असते. यामुळे आपली पर्स किंवा पाकिट कधीही रिकामे होत नाही, ते सदैव भरलेले राहते.
नंबर 5, पर्समध्ये नेहमी सोन्याचा किंवा पितळेचा चौरस ठेवा. वास्तूनुसार गुरुवारी चौकोनी गंगाजलने धुवून तो पर्समध्ये ठेवा. असे केल्याने तुम्हाला शाश्वत संपत्ती मिळते. नंबर 6, तुमच्या पर्समध्ये राशीनुसार लहान चिन्ह ठेवल्याने धनप्राप्तीतील अडथळे दूर होतात. त्यामुळे राशीशी संबंधित रंगाची कोणतीही वस्तू तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. नंबर 7, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पर्समध्ये एक गोमती आणि गोमती चक्र ठेवा. तुमच्या पर्समध्ये एक काडी किंवा गोमती चक्र ठेवल्यास महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहतो आणि तुमच्याकडे पैशाची कमतरता नसते. नंबर 8, जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पर्समध्ये ओम किंवा स्वस्तिकचे चिन्ह देखील ठेवू शकता. यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. मित्रांनो, या वस्तू पर्समध्ये चुकूनही ठेवू नका, नाहीतर पाण्यासारखा पैसा वाया जातो. नंबर 1, आपलं पर्स किंवा बटवा ही अत्यंत महत्त्वाची अशी वस्तू असते, कारण यामध्ये आपण आपले पैसे आणि अनेकदा काही इतर महत्त्वाच्या वस्तूही ठेवत असतो. पर्स किंवा पाकिट कधीही फाटलेले नसावे, नाहीतर पैशाला विनाकारण गळती लागते असं म्हणतात. अलीकडे ऑनलाईन पेमेंटला प्राधान्य दिलं जात असलं तरी प्रत्येक व्यक्तीसोबत पर्स किंवा बटवा असतोच आणि तो बाळगलाच पाहिजे, कारण पैशाजवळ पैसा येतो असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याकडे पैसे खिशामध्ये असायलाच पाहिजेत, बिना पैशाचे बाहेर पडू नयेत. नंबर 2, वास्तुशास्त्रानुसार एखाद्या वस्तूच्या खरेदीनंतर मिळणारं बिल किंवा जुनी बिलं पर्समध्ये ठेवू नये. यामुळे लक्ष्मी मातेची अवकृपा होते आणि आर्थिक तंगी ओढावते. कोणालाही पैसे देताना घडी घातलेली बाजू त्या व्यक्तीकडे असावी आणि पैशाच्या नोटाचे कोपरे आपल्याकडे असावेत. यामुळे आपल्याकडे पैशाची आवक वाढते आणि पैसे जास्त खर्च होत नाहीत. यामुळे लक्ष्मी सदैव तुमच्याकडे येत राहते आणि पैशाची कमतरता कधीही भासत नाही. नंबर 3, तसंच वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये देवदेवतांचे फोटो ठेवू नये. यामुळे पैशांची आवक कमी होते आणि आपल्याला धनाची कमतरता भासू लागते. तसेच देवतांचा कृपा आशीर्वाद मिळत नाही. मात्र तुम्ही तिजोरीमध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ठेवून तिला रोज धूप अगरबत्ती ओवाळून त्याची पूजा करू शकता. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच तुम्ही कुबेरांची प्रतिमा देखील तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे देखील आपले धन सुरक्षित राहते आणि पैसे येत राहतात. नंबर 4, अनेक जण आपल्या प्रियजनांचे फोटो किंवा काही वेळेस मृत आई-वडिलांचे फोटो पर्स किंवा वॉलेटमध्ये ठेवत असतात. मात्र वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये कोणत्याही व्यक्तीचा फोटो ठेवू नये, यामुळे कर्ज वाढू शकते. नंबर 5, अनेक जण पर्समध्ये पैशांच्या नोटा दुमडून ठेवतात. मात्र यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो आणि व्यक्तीवर आर्थिक संकट ओढावू शकतं. वॉलेटमध्ये कधीही चावी ठेवू नये, यामुळे व्यापारामध्ये नुकसान होऊ शकतं. नंबर 6, तसंच पर्समध्ये कधीही फाटलेल्या नोटा ठेवू नये, यामुळे आर्थिक संकट निर्माण होऊ शकतं. नंबर 7, झोपताना कधीही पाकिट उशाखाली ठेवून झोपू नये, यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो व ती आपल्या घरामध्ये स्थिर होत नाही.
नंबर 8, पर्समध्ये पैशाव्यतिरिक्त औषधांच्या गोळ्या किंवा गोळ्यांच्या चिठ्ठ्या, चॉकलेट, रद्दी सामान अशा वस्तू ठेवू नये. तुम्ही अशा वस्तू खिशात ठेवू शकता किंवा मग तुमच्यासोबत एखादी पिशवी असेल, बॅग असेल तर त्यामध्ये ठेवू शकता, परंतु चुकूनही अशा वस्तू पाकिटमध्ये ठेवू नका. या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायला हवी. नंबर 9, वॉलेटमध्ये कधीही नोटा आणि नाणी एकत्र ठेवू नये. नाणी ठेवण्यासाठी वेगळा कप्पा असावा. असं केल्याने देखील पैशाचे हानी होऊ शकते, म्हणून पाकिटामध्ये नोटा आणि नाणी वेगळी ठेवाव्यात. नंबर 10, पर्समध्ये कधीही जास्त कागद ठेवू नका. जास्त कागद ठेवल्याने जास्त पैसे खर्च होतात, तसेच पर्स चोरीला जाण्याची भीती आहे. नंबर 11, त्याचबरोबर तुमच्या खर्चाची यादी किंवा इतर कोणतीही यादी तुमच्या पर्समध्ये कधीही ठेवू नका. नंबर 12, उधार घेतलेले पैसे. वास्तूनुसार उधार घेतलेले पैसे कधीही पर्समध्ये ठेवू नका. असे मानले जाते की उधार घेतलेले पैसे पर्समध्ये ठेवल्याने कर्जाचा बोजा वाढतो आणि आर्थिक नुकसानही होते. सतत उधारी घेण्याची वेळ येते. मित्रांनो, घरात पैसा कुठे ठेवू नये? जर तुम्ही तिजोरीत पैसे ठेवता पण तिजोरी अशा ठिकाणी असेल जिथे अंधार असतो आणि तिजोरी उघडली की त्यामध्ये नैसर्गिक प्रकाश पोहोचत नाही, तर अशा तिजोरीत पैसे ठेवणे वाईट मानले जाते आणि पैसे कमी होऊ लागतात, कारण तिथे नकारात्मक ऊर्जेचा प्रादुर्भाव जास्त असतो सूर्यप्रकाश नसल्यामुळे. म्हणून तिजोरी नेहमी सूर्यप्रकाश येणाऱ्या खोलीत असावी. त्याचवेळी भिंतीला लागून शौचालय किंवा स्नानगृह असलेल्या ठिकाणी जर तुम्ही पैसे ठेवत असाल तर हे देखील चुकीचं आहे. त्यामुळे पैसा हातात येणं थांबतं आणि कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा विनाकारण खर्च होत राहतो. घराच्या कोपऱ्यातही पैसे ठेवणे टाळावे. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर जर ते तिजोरीच्या कोपऱ्यात, कपाट्यात, पर्समध्ये किंवा तुम्ही पैसे ठेवलेल्या इतर कोणत्याही ठिकाणी असेल तर एकतर पैशांची किंवा वस्तूची जागा बदला. प्रवेशद्वारावरून दिसत असलेल्या ठिकाणी तुमचा मनी बॉक्स किंवा लॉकर असू नये. जर तुम्हाला घरात पैसे ठेवायचे असतील तर वास्तुशास्त्राची जागा तुमच्या लॉकरची पाठ दक्षिणेकडील भिंतीला आणि दरवाजा उत्तरेकडे ठेवा. जर खोलीत पुरेशी जागा नसेल तर तुम्ही लॉकरची पाठ पूर्वेकडे ठेवू शकता. तुमच्या घराच्या उत्तर किंवा ईशान्येकडे तोंड करून तुमचे पैसे ठेवा. उत्तर किंवा ईशान्य दिशेने एक लहान पूजावेदी, पाण्याचा कारंजे किंवा भगवान कुबेराचा फोटो ठेवू शकता. पर्स जितकी नीट असेल आणि ती ठेवली जाईल तितके चांगले. पर्समध्ये लक्ष्मी मातेचा फोटो तुम्ही ठेवू शकता. आपल्या घरातील तिजोरीत कपडे, भांडी, फाईल्स या प्रकारच्या वस्तू अजिबात ठेवू नयेत. तसेच तिजोरीच्या अगदी समोर देवतांचे कोणतेही फोटो लावू नये. शिवाय पैशांवर कोणतीही जड वस्तू ठेवू नये, त्यावर भार पाडू देऊ नका. तिजोरीत मध्यभागी किंवा वरच्या भागात पैसे ठेवावे. याशिवाय एखादे परफ्यूम, अगरबत्ती इत्यादी सुगंधित वस्तू तिजोरीत ठेवणे आवर्जून टाळावे. या गोष्टीकडे काळजीपूर्वक लक्ष दिल्यास तिजोरीत पैसे टिकेल, शिवाय नवीन धन आकर्षित होईल. मित्रांनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.